Hello dear friends, welcome to our channel English for Career. Of course चॅनलचं नाव काय? English for Career. तुम्ही म्हणत असाल हे English for career, career English काय संबंध आहे? ऑफकोर्स संबंध आहे. तुम्ही विचार करा, पूर्ण दहावीनंतर जे काही कोर्सेस आहेत मोस्टली ते कशामध्ये आहेत? इंग्लिशमध्ये. ऑफकोर्स इंटरव्ह्यूज मोस्टली काही सोडले तर कशामध्ये आहेत? इंग्लिशमध्ये आहे. ऑफकोर्स सगळे बुक्स किंवा सिलेबस किंवा सगळे courses after 10th standard, 12th standard कशामध्ये आहे? इंग्लिशमध्ये आहे. ओके, बरेच सेमिनारमध्ये तुम्हाला स्पीच द्यावं लागतं, भाषण द्यावं लागतं, कशामध्ये? इंग्लिशमध्ये. That's why चॅनलचं नाव काय आहे? English for Career. Yes, so if English perfect, confidence will be perfect. If English is perfect, career will be perfect. And of course if English is perfect, personality will be perfect. Yes, तुम्ही राईट ऐकलात. इंग्लिशमुळे काय असतं, तुमच्या व्यक्तिमत्व बरंच फरक पडतो, कारण English has become a part of personality. Yes, so that's why. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उच्चार कसे करायचे, कारण काय आहे, उच्चार हा इंग्लिशचा आत्मा आहे. तुम्हाला इंग्रजी छान लिहिता येते, कन्सेप्ट क्लिअर आहेत, पण ते एक्सप्रेस करता आले पाहिजेत ना. And that's the beauty, that is called pronunciation आणि उच्चार ज्याला म्हणतो. And that is I told you आत्मा ऑफ इंग्लिश. उच्चारावर लक्ष द्यायचं. आता तुम्हाला मी अशी जबरदस्त हिंट सांगणार आहे उच्चाराबद्दल, कदाचित तुम्ही कधी ऐकलं नसेल किंवा पाहिलं नसेल. एकच काम करायचं, इंग्रजी बोलताना कधीही जास्त लिप मुवमेंट नाही करायचं. त्याच्यामुळे काय असतं, तर प्रोनाऊन्सिएशन उच्चार थोडासा बिघडतो. आता फॉर एक्झाम्पल, आता पहा एवढंच कशाला, फॉर एक्झाम्पल तुम्हाला फॉर एक्झाम्पल तेवढं म्हणायची गरज नाही आहे. फॉर एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल नाही, for example it's a door. Lip मुवमेंटकडे लक्ष द्या, it's a door. आपण काय करतो, आ जास्त करत असतो, त्यामुळे उच्चार काय आ होऊन जातो. Yes, that's true. It's a door, it is a door नाही, he is my father, he is my father एवढं ओरडायचं नाही. He is my father, she is my mother, he is my brother. हा आणखी एक, मोठ्या भावाला असं कधी नाही म्हणायचं he is my big brother किंवा he is my, me brother ऐकलं, हां बिग ब्रदर म्हणजे काय, मोठा आहे काय तो? नाही, he is my elder brother. कधी नाही म्हणायचं he is my big brother, he is my elder brother. आणि लहान असेल he is my younger brother. बऱ्याच ठिकाणी काय ऐकलं तुम्ही, he is my big brother and he is my small brother. Small नाही, that's wrong. Okay, तर आजच्या व्हिडिओचं मेन टायटल काय, उच्चाराकडे लक्ष द्यायचं. उच्चारामध्ये आज काय आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की काय काय शब्द असतात ना, त्या दोन तीन शब्दांचा उच्चार सारखा असतो, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात homophones. Two words having different spelling but pronunciation same, they are called as homophones. मध्ये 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 let me use English. जितकं तुम्ही इंग्लिश ऐकाल तेवढं तुम्ही बोलाल ऑफकोर्स, त्यामुळे ऐकलं पाहिजे, कारण देवानं दोन कान दिलेत आणि तोंड एकच दिलं, याचा अर्थ याचं फंक्शन काय पाहिजे, डबल पाहिजे. ओके, आणि इंग्रजी बोलणं म्हणजे उच्चार शिकण्यासाठी तुम्ही जास्त ऐकलं पाहिजे. मग ते इंग्लिश मूवीज ऐका, बघा पहा, किंवा इंग्लिश काही हे जे काही डिबेट वगैरे आहेत ते पहा. जेवढं तुम्ही ऐकाल पॉडकास्ट वगैरे, believe me it helps a lot. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत असे शब्द त्याचा स्पेलिंग वेगळे आहे, त्या शब्दांचं स्पेलिंग वेगळे आहे, but their pronunciation is same. They are called as homophones. तर पहिला शब्द आहे our. It's our problem. He came after an hour. पहा ना, आर आर हे OUR, आपण काय म्हणतो? Our problem and hour. बरेच लोक म्हणतात, सगळेच नाही. येस, तर बोलताना काय म्हणायचं? It is our problem. He will come after an hour. Correct? That's a beauty. Next one, <clears throat> hole, HOLE, WHOLE. HOLE, of course, <clears throat> the mouse went into the hole. Yes, आणि WHOLE, whole area. Correct? Hole, hole. Next one, eight, eight, eight ते आठवाला. There are eight members. I ate pizza. Eight, eight. उच्चार लक्ष द्यायचं. Next one, here, here. He will come here. HERE. I hear. They hear. HEAR, ऐकणे. Correct? Next one, write, write. I write a letter. Write a letter. WRIT. You are right. कोणता right? RIGHT. Correct? Next one, night, night. Night कोणती? रात्र. Yes, he came at night. And KNIGHT, Sardar. Yes, he was a knight. There was a night. Night, night. पहा ना, स्पेलिंग वेगळं आहे पण उच्चार सारखे आहेत. Night, night. Next one, male, mail. MALE, male, पुरुष. मेल, मेल बॉक्स, पत्र वगैरे, mail. Okay. One, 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 एकवाला. One. I won the battle. I won, WN. Next one, son, son. SUN, SON. He is my son, SON. The sun shines, which SUN, the sun shines. Video ऐकताना तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बोलत गेलात ना, believe me, your pronunciation will be improved. Okay, next one, allowed, allowed, allowed. He allowed me, ALLOWD, and he speaks aloud, ALOUD. Correct? Allowed, allowed. Next one, wear, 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 wear. They wear pant, they wear uniform. Where are you? Where, where. Correct? Next one, week, week. कोणता week? WEEK, 7 days वाला, and WEAK, week, of course. See, spellings are different, but pronunciation is same. Such words are known as homophones. Okay, next one. <clears throat> Your problem, you are there. Your problem. आपण जनरली काय म्हणतो? Your problem. What is your problem? No, what's your problem? Your, WOR, you are there. Correct? Next one, there, there. THERE, THEIR. There, there. Okay. Next one, buy, buy, buy. BUY, BY and BYE. Buy, buy, buy. Okay. Next one, He met, met, MEAT and MEET, meet, mate, MEAT, that mate of animals, and of course MEET, mate. Next one, coarse, coarse, coarse floor, rough, त्याला आपण coarse, and it's I have chosen that course, कोणता? COURSE, course, coarse. Next one, ban, ban. कधी बँड ड शब्द नाही घ्यायचा उच्चारामध्ये. There is a band. Oh, they ban it. Ban, ban, band इथपर्यंत जायचं नाही. Okay, next one, bore, bored, bored, bored. Oh, I got bored. Correct? And there is a board. Interesting. Next one, site, site, SIT, site, जागा. Oh, I saw the site. They cite one example. Cite म्हणजे प्रेझेंट करणे, SCIT सांगणे. Site, site. Die, die, DI die. Oh, they die, मरणे. DY, you know that hair dye. Yes, correct. Next one, one more. Fair, fair. Yes, FAIR. It's not fair. FAIR. What's the fair? FARE. Correct. Next one, road, road. ROD, you know, he rode that horse, horse, horse riding, road. And road, rasta. Next one, soul, soul. Soul, SOLE, soul means single, and SOUL, soul means atma. Pana, uchar kasa hai? Same. That's why they are called as homophones. Soul, soul. Next one, tell, tell. TAIL, आपको tail of animals, and TLE, tell story. Tell, tell. Take care of lip movement. Next one, tide, tide. TID, TID, tide, tide. I tied with a rope. Yes, I saw many tide in that sea, that waves, lata. Yes. Next one, vein, vein. Vein konti? Blood vein. And VIN, useless. Vein, oh, it's all in vain. VAIN. I saw a small vein, VEIN. Vein, vein. Stationery, stationery. दुकानातून जे आपण आणतो शालेय साहित्य, स्टेशनरी एक, आणि stationary, silent, constant, stationary. Spelling check करून घ्या. नेक्स्ट, वेदर, वेदर. वेदर कोणता? क्लायमेटवाला, हवामानवाला, WEATHER and WHETHER. I don't know whether he comes or not. Weather, weather. Next, plain, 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 plain area, PLAIN. He came by plane. Correct? So they are the words having same pronunciation. These words are known as homophones. इंग्रजीत त्याला काय म्हणतो? Homophones. सर्वात महत्त्वाचं काय? उच्चार. उच्चार म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन. तुम्ही पाहिलं असेल, जर उच्चार चांगला असेल तर people will take interest in your communication. लोकांना तुमचं बोलणं ऐकायला आवडेल जर तुमचं प्रोनाऊन्सिएशन, उच्चार चांगला असेल तर. आणि त्यासाठी तुम्हाला you have to work hard, you have to listen more. परंतु मी तुम्हाला एक जबरदस्त हिंट सांगितली सुरुवातीला, लिप मुवमेंट जास्त आ बेस नाही करायचं, that's E.
For example, for example नाही म्हणायचं, for example. Correct? Open the door, खतम. Open the door, ओरडायचं नाही. Correct? He went to college. He went to college नाही. He is my father. He is my father नाही. He is a doctor. खतम. He is a doctor तिथपर्यंत जायचं नाही. He is a doctor. Of course. तर असे नवनवीन बिलकुल I will prepare, तुमच्यासाठी असे नवीन व्हिडिओ तयार करेन. Don't worry. Meanwhile, I am sure you may have like this video, and of course such videos help a lot to improve your English, because my tagline is if English is perfect, confidence will be perfect. If English is perfect, of course, personality will be perfect. And if English is perfect, career will be perfect. I hope you may have liked that video. Video कसा वाटला बिलकुल बिंदास लिहा, because चॅनलचं नाव काय आहे? English for Career. Meanwhile, I take your kind leave. Have a great time. Bye bye.